नमस्कार, स्वागत आहे आपलं नौकरी जहिरात कट्टा या चॅनेलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन recruitment, ex serviceman contributory health scheme अहिल्यानगर मध्ये काही पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. ॲप्लिकेशन लास्ट डेट चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नर्सिंग असिस्टंट या पदासाठी वॅकन्सी निघालेली आहे. तर सॅलरी ही अठ्ठावीस हजार शंभर आहे. क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे G N M diploma oblique class one course arm forces. या पदासाठी एक जागा रिक्त आहे. जॉब लोकेशन हे अहिल्यानगर आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता हा ओ I C S T N मुख्यालय, E C H S sale, अहिल्यानगर हा आहे. तसेच interview date, time and venue हा interview date time separately initiate interview at station H Q अहिल्यानगर, Jamkhed road. म्हणजे हा इंटरव्ह्यू हा सप्टेंबरमध्ये प्लॅन होणार आहे. त्यासाठी इंटरव्ह्यूची पत्ता आहे एच क्यू अहिल्यानगर, जामखेड रोड हा आहे. तसेच इंटरव्ह्यू डेट अँड टाईम हा तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तसेच ही जी जाहिरात आहे ती W W dot E C H dot G O V dot in या वेबसाईटवरून प्रसिद्ध करण्यात प्रसिद्ध झा झालेली आहे. तर तुम्हाला जर ह्याची पी डी एफ हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कुणाला हवी असेल तर तिथून डाउनलोड डाउनलोड करू शकता. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नौकरी जहिरात कट्टा चॅनेल. Thank you.